नमस्कार. आज आपण करमाळा शहरातील अ, सिद्धार्थनगर या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर या ठिकाणी एक वर्षावासाचा कार्यक्रम होता. गुरुपौर्णिमेनिमित्त दोन हजार पाचशे एकोणसत्तरवा वर्षावासाचा भारतीय बौद्ध महासभेचा सिद्धार्थनगर येथील बुद्ध विहार आहे. या ठिकाणी एक असा छान असा दरवर्षीप्रमाणे जे आयोजन केलं जातं तो कार्यक्रम या ठिकाणी अ, ज्ञानदानाचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होता आणि याच ठिकाणी आपल्याला अ, ह्या बोलवण्यात आलं. आणि ज्या इथं महिला आहेत आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर इथं एक समाजसेवक म्हणा किंवा अ, राजकारणी, समाजकारणी आणि एक म कुठंतरी अ, समाजाला दिशा देणारे असे काही नेतृत्व या ठिकाणी आहेत. इथं काही महिलांच्या समस्या आहेत, आपण त्यासाठी या त्यासाठी सुद्धा या ठिकाणी आलो आहोत. तर या ठिकाणी आता आपण ज्या महिला आहेत, खरं तर या ठिकाणी आजी सुद्धा आहेत. आजी, तुमचं नाव काय?
राधाबाई.
कुठं राहता?
सिद्धार्थनगरला.
पाणी किती दिवसांनी येतंय?
तीन दिवसांनी कवा चार दिवसांनी.
म्हणजे पाणी येत म्हणजे येत नाही दोन दोन तीन तीन दिवस.
ना हा हा.
बर, मग कशी व्यवस्था कशी करताय?
करतो, एकात घेतो.
हा.
हो, वापरायला.
बर.
प्यायला भरतो मग.
प्यायला पण विकतच आणायचं?
नाही, तोवर येतं तेवढं नळाला थोडंफार.
बर बर.
अन मग बाकी वापरायला ह्याला घेतो.
बर. अं, तुमचं नाव काय?
अंजनाबाई रतन कांबळे.
सिद्धार्थनगर मधले.
हा.
काय पाणी आता इथं खरं तर पाण्याची हा.
पाणी येतच नाही. का काल तर दोन सकाळी तर दोनच हांड भरला आणि आधी आलेलं तर टप भरला का रेंद्याचाच निवड.
बर. बर.
घाण पाणी येत लय.
हा.
मग जेर आणतात पोरं प्यायला आणि दिसाड आंघोळ्या होत्यात काय.
बर. बर बर बर.
हा. काय पाणी पुरतच नाही.
मग काय आता नगर नगरपालिका लक्ष देत नाही का तुमच्याकडे?
पाणी नाही ना देत.
तुम्ही नगरपालिकेला म्हणजे इथं सांगताय का, न महिला असतील किंवा इथले जे काय अं, पुरुष असतील, पुरुष मंडळ ते?
नाही मनावर नाहीत घेत.
हा.
नाहीत मनावर घेत, सांगितलं तरी नाहीत मनावर घेत.
बर.
कळवलं तरी नगरपालिकेत नाही देत.
म्हणजे ते एवढं लक्ष देत नाही ते. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव जयश्री बाळासाहेब कांबळे, सिद्धार्थनगरमध्ये राहते मी.
बर.
गेल्या उन्हाळ्यामध्ये म्हणजे आम्ही मी जसे आले तसं पाण्यासाठी तर प्रॉब्लेमच आहे पहिल्यापासून, पाणीच नाही आहे या गावामध्ये. आणि आता तर उन्हाळ्यामध्ये तर आम्ही विकत घेतलंच घेतलं पाणी, पण आता पावसाळा चालू झालाय, पाऊस पडतोय, लोक वाहून चालले तरी आम्हाला पाणी नाहीये. आम्हाला पाणी दर चार दिवसाला पाच दिवसाला येतंय, ते पण अतिशय कमी दाबाने येतंय. आम्हाला पाणी आठ वाजता येतं. ऍक्च्युली सगळीकडे साडेसातला येतं, पण आमच्याकडे मोटर नसल्यामुळे आम्हाला आठ वाजता पाणी येतं लाईट गेल्याच्या नंतर.
बर.
आणि त्याच्यानंतर अवघं वीस मिनिटं पाणी आमच्याकडे राहतं, लगेच लाईट आली की पाणी परत जातं. तर त्या वीस मिनिटामध्ये पहिले पाच मिनिटं तर गढूळच पाणी असतं.
आणि राहिले फक्त पंधरा मिनिटं. पंधरा मिनिटात आम्ही किती पाणी प्यायला भरायचं, किती वापरायला भरायचं? आम्ही आज तागायत विकत पाणी आणतोय आणि आज तागायत पिण्यापासून ते वापरण्यापर्यंतच आम्ही पाणी बाहेरून घेतो. आमच्याकडून हे जवळजवळ वर्षाला जवळजवळ सात आठ हजार रुपये आमच्याकडून पाणी बिल घेतात, पण त्या मानानं आम्हाला निदान तीन हजार म्हणजे तीनशे ते चारशे रुपयाचं सुद्धा पाणी ते वर्षभर पुरवत नाहीयेत. तर याची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मला वाटतं.
का- मी आता इथं नगरपालिकेचे अधिकाऱ्यांना ते काय तुमच्या समस्या सांगितल्यावर तरी लक्ष देतात का नाही?
नाही देत. त्यांना सांगितलं, आम्ही रिक्वेस्ट केली होती, ते म्हणले तुम्हाला एक हापसा देतो किंवा एखादा हौद लावून देतो, नुसतं देतो. ऍक्च्युली त्यांनी काही केलेलं नाही ना दिलेलं नाही.
अं, अं, मॅडम तुमचं नाव काय?
हा, मी अर्चना कांबळे सिद्धार्थनगर मध्ये राहते. एक तास पाणी सुटतंय, त्यात पण अर्धा तास लाईट जाते. अर्धा तास तर काही पाणी भेटतच नाही. वर टाक्या ठेवलेल्या, टॉयलेट शासनाने दिलेल्या आहेत, त्या टॉयलेटमध्ये ते टाकी भरली नाही तर त्या टॉयलेटला पाणी पण नाही भेटत. त्याच्यामुळे मग अडचण होते. आता पूर्ण उन्हाळ्यात चारशे चारशे रुपयाने आम्ही दोन दिवसात पाच दिवसाला पाणी विकत घेतलेलं आहे. आता पावसाळा लागलाय तरी पण पाण्याची वरड आहे. आता सकाळी सुटले तर फक्त दहा मिनिट पाणी राहिले. लोकांच्या जाऊन आम्ही पाणी भरलं प्यायचं, वापराय तर भेटलेलंच नाही.
पण अं, ज्यांच्या घरी असे मोटर असेल किंवा काय ते त्यांना पा- त्यांच्याकडनं म्हणजे जास्त दाबानं पाणी येत असेल, तुम्हाला मग तशा कमी कमी प्रमाणात पाणी मिळत असेल ना?
हा ना, मग तसंच होतंय ना. मग लाईट जाते एक अर्धा तास, एक तास सुटते, त्यात अर्धा तास लाईट गेलेली असते. अर्धा तासात पाणी भेटतच नाही. जेव्हा लाईट येईल तेव्हाच पाणी भेटतंय.
म्हणजे ज्यांच्याकडे मोटर आहे ते सुद्धा प- म्हणजे उरलं सुरलं पाणी ओढून घेतात म्हणा.
वडून घेते, असलं होतंय मग ते.
बर बर
त्याच्यामुळं मग मग आता पावसाळा लागला तरी आज तर पाणीच नाही भेटलं.
बर
लोकांच्या घरनं जाऊन आम्ही पाणी भरलं प्यायचं, वापरायला तर काहीच नाही आता.
बर. अं, या ठिकाणी दुसरं अं, मावशी तुमचं नाव काय?
सुमन गोपाळ कांबळे.
बर, काय नेमकं तुमच्या काय अडचणी आहेत त्या?
सिद्धार्थ नगरला राहते मी.
बर
अहो इतकं पाईपलाईन मध्ये डुकार मिळतं का काय, कुत्र मिळतं का काय मिळतं, कशाच काही पाणी इतकं घाण येत होतं ना, अक्षरशः तीन तीन तासाचं खड्डं करून ठेवले. तर ती बघा ना माणसं त्यात पडले आहेत का मेले आहेत का जिवंत आहेत. एकदा येते ती करायला चांगला अधिकार गाजवाय, एकदा का अधिकार गाजून गेला मग डोकून सुद्धा बा पाहायला येत नाहीत. त्यांचं काय चाललंय, हे काय करतायत, हे काय पेत्यात, लाईटी नाही गेले तर लाईटी बघा येत नाहीत, कशातच लक्ष देत नाहीत बघा हे.
बर.
एवढंच आहे माझं सम- म्हणणं.
अं, या ठिकाणी दुसऱ्या एक मावशी आहेत. मावशी तुमचं नाव काय?
माझं नाव शांता महादेव कांबळे.
काय अडचणी काय सांगा?
अडचण आहे, पाणी येतच नाही, कमी दाबाने येतंय पाणी. गरीब परिस्थितीमुळे कोणाकडे मोटर आहे त्या नाही त्या, कोणाच्या जे मोटर गेली तरी जनरेटर चालू त्यांच्याकडे भरपूर जात आहे, आम्हाला येत नाही. दुसरी कोण कुठून आणावं, म्हातार माणूस आहे, हांडा बी येत नाही आणि या जायला आम्हाला रस्ता बी नीट नाही.
दुसऱ्या गटरीचं पाणी आमच्या दारात येतं, या घाण पाणी बी बघायला दखल कोणीच घेत नाही. आणि ते घरपटीचं बी आलंय आता, तर ती घरपटी आमच्या नाव दुसऱ्याचं नाव येतंय आमच्या घरावर, घरपटी भरायला गेलो तर.
म्हणजे अधिकारी किंवा प्रशासन व्यवस्थित लक्ष देत न- अं, व्यवस्थित लक्ष देत नाही म्हणायचं.
माहिती देत नीट लक्ष. काय करायचं आम्ही? माझ्या घरी तर मी एकटीच बाया माणूस आहे, मुलं माझी इथं कोणीच नाही ती.
ह्या महिलांची खरं तर प्रामुख्यानं जर समस्या आहे ती पाण्याची समस्या आहे आणि ह्या पाण्याच्या समस्येमुळे ह्या महिला त्रस्त झालेल्या आहेत. आणि ह्या त्रस्त झालेल्या महिला आहेत या ठिकाणी आता आपण सुरुवातीला ज्या प्रकारे सांगितलं की बाबा एक समाजकारणी राजकारणी म्हणा किंवा एक समाजाचा एक आवाज आणि नेतृत्व म्हणून अं, या ठिकाणी दशरथ अण्णा कांबळे यांच्याकडे पाहिलं जातं. आपण त्यांची याविषयी काय प्रतिक्रिया आहे ही जाणून घेऊया. आत्ताच आपण या ठिकाणी ज्या महिला आहेत, महिला वर्ग आहे त्या ठिकाणी आपण त्यांच्या प्रतिक्रिया ज्यावेळेस जाणून घेतल्या त्यावेळेस त्या महिलांचं म्हणणं असं आहे की पाण्याची समस्या खूप गंभीर आहे. या ठिकाणी अशुद्ध पाणी आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे आणि जी नगरपालिके नगरपालिका आहे करमाळा नगरपालिका ती याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. काय सांगाल?
नाही, अगदी बरोबर आहे त्यांचं. शेवटी पाण्याची समस्या ही पुरुषापेक्षा महिलांना जास्त भेडसावते, त्यांना त्या गोष्टीचं नियोजनाचं टेन्शन असतंय. आणि आपण अं, बघतोय अनेक दिवसापासून अं, सिद्धार्थनगर असेल, भीमनगर, सुमननगर, घोलपनगर आणि करमाळा शहरातलं म्हणजे बराचसा भाग, काही ठिकाणी उच्च दाबाने पाणी येतंय आणि बऱ्याचशा ठिकाणी कमी दाबानं पाणी आल्यामुळं त्या ठिकाणी पाणी भरताना अडचणी येतात, पाणी मिळत नाही, लाईट जाते आणि पाणी कमी प्रमाणात वरनं सोडलं जातं. आता विषय असा आहे की करमाळा नगरपालिकेमध्ये मला वाटतं गेल्या पाच सहा वर्षापूर्वीच नवीन पाईपलाईन टाकलेली आहे आणि सगळीकडेच पाईपलाईन टाकलेलं आहे आणि त्या ठिकाणी कनेक्शन देताना चुकीची कनेक्शन दिलेली असावीत, त्याच्यामुळं सर्वांना सारखं पाणी या ठिकाणी मिळत नाही. परंतु बिल मात्र त्या ठिकाणी सगळ्याला तीनशे साडेतीनशे रुपयाचं दर महिन्याला त्या ठिकाणी बिल येतंय आणि तेवढ्या प्रमाणामध्ये त्या बिलाच्या प्रमाणामध्ये पाणी मिळत नाही. ज्याला कोणाला जास्त पाणी मिळतंय ते त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो रस्त्यावर सडा मारण्यास सुद्धा काम करतेत आणि कोणाला पा-, पाणी मिळत नाही ती सर्वसामान्य असणारी कुटुंब, रोजगारावर जाणारी कुटुंब त्या ठिकाणी अक्षरशः म्हणजे दोनशे रुपयाला एक टीप अशा पद्धतीनं त्या ठिकाणी पाणी दोन दिवसाला तीन दिवसाला त्यांना दोनशे रुपये देऊन खरेदी करावं लागतंय. ह्याच्यासारखी म्हणजे लांछनास्पद बाब कुठली नाही. आता या ठिकाणी मला वाटतं जवळजवळ म्हणजे आठ नऊ महिने झालं या तालुक्याचे म्हणजे तत्कालीन आमदार <clears throat> माननीय संजय मामा शिंदे यांनी करमाळ्या शहराला पाणी पुरवठा करण्या करण्यासाठी ज्या काही मोटरी त्या ठिकाणी विद्युत पंप लावलेले होते त्याच्यासाठी एक कोटी चाळीस लाख रुपये गेल्या सहा आठ महिन्यापासून मंजूर करून ठेवलेले आहेत आणि त्या मोटरी आणखी अद्यापर्यंत त्या ठिकाणी घेतलेल्या नाहीत. आणि मग मोटरी त्या ठिकाणी विद्युत पंप त्या ठिकाणी मोठ्या हाऊस पोर्टचे नसल्यामुळं आणि ते असणारे विद्युत पंप सतत नादुरुस्त होत असल्यामुळं त्या ठिकाणी पाण्याचं म्हणजे कमी अधिक प्रमाणामध्ये गल्लीमध्ये पाणी सुटतंय. आणि म्हणून मी या ठिकाणी सकाळी मला हे सगळे प्रॉब्लेम काही लोक माझ्याकडे गल्लीतले आली, त्यांनी मला सांगितल्यानंतर मी शिवला फोन केला, शिवला सांगितलं तर त्यांनी मला सांगितलं की त्या ठिकाणी आम्ही आमच्या पद्धतीनं सगळं आम्ही ते टी एस असेल हे असेल सगळं आम्ही त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला पाठवलेलं आहे. परंतु तिथून त्या ठिकाणी प्रामा ज्याला आपण म्हणजे प्रशासकीय मान्यता म्हणतो ती प्रशासकीय मान्यता त्या, त्या ठिकाणी उपलब्ध झाली, परंतु या ठिकाणी कुलकर्णी नावाचे जे ठेकेदार आहेत त्यांच्या त्यांच्याकडून ती काय अजून त्यांनी इकडं आणलेली नाही, त्यांच्या हातात मिळालेली नाही आणि त्याच्यामुळे ते काम त्या ठिकाणी थांबलेलं आहे. म्हणून मी त्या कुलकर्णीला सकाळी फोन केला, त्यांना बी सांगितलं, त्यांनी मला सांगितलं की मी दहा दिवसापासून आजारी आहे, परंतु दहा दिवसापासून आजारी जरी असले तरी हे काम तुम्हाला सांगतो गेल्या नऊ दहा महिन्यापासून त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो पेंडिंग आहे. आणि इथं सगळी चाल ढकल चालत असल्यामुळं या ठिकाणी कर्मचाऱ्याला बोललं तर कर्मचारी सांगते अण्णा मोटर दुरुस्त नाही, पाणी उच्च दाबाने येत नाही, कधी लाईटचा प्रॉब्लेम असतोय. आणि मग मला सांगा की एवढं मोठं शहर आहे, या शहरामध्ये पाणी पुरवठा तुम्हाला सांगतो चांगल्या दाबानं झाला पाहिजे. आपलं उजनीचं धरण करमाळा तालुक्यातली जवळजवळ सव्वीस गावं या ठिकाणी पाण्याखाली गेली, करमाळा तालुक्याने एवढा मोठा त्याग केला. त्या तालुक्यामध्ये तुम्हाला सांगतो करमाळा शहरासारख्या मोठ्या शहरामध्ये नगरपालिका असणाऱ्या शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं पुरेसं पाणी सुद्धा स्वच्छ पाणी या ठिकाणी नगरपालिकेला मिळू शकत नाही, ही अत्यंत तुम्हाला सांगतो दुर्दैवाची बाब आहे. उजनी धरण अख्ख्या महाराष्ट्राला पाणी पुरवठा करते, अख्ख्या महाराष्ट्राला म्हणण्यापाशी पुणे जिल्हा, सोलापूर जिल्हा, आता मराठवाड्याला पाईपलाईन चालली, त्याचं बोगद्याच्या माध्यमातून काम सुरू झालंय. सोलापूर जिल्ह्यात तुम्ही शेतीला पाणी आहे, पिण्यासाठी पाणी आहे. मग आता आमचं धरण आमचं तालुक्यात असताना म्हणजे धरण उशाला आणि आमच्या कोरड घशाला अशा पद्धतीची परिस्थिती झालेली आहे. या ठिकाणी प्र-, प्रशासन असल्यामुळं त्यांच्यावर कोणाचा धाक राहिलेला नाही. या ठिकाणी जर प्रशासन नसतं, नगरपालिका असते, त्या ठिकाणी नगराध्यक्ष असते तर त्यांनी जाणीवपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी केलेल्या असत्या. परंतु दुर्दैवानं तुम्हाला सांगतो भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यापासून तुम्हाला सांगतो जवळजवळ आज अडीच वर्ष झालं प्रशासक आहे, नगरपालिकेच्या निवडणुका व्हायना, झेडपी पंचायत समितीच्या निवडणूक व्हायना, ह्याच्यामुळे हे सगळे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम या ठिकाणी निर्माण झाले आहेत. आणि विशेष म्हणजे विधानसभा झाली, लोकसभा झाली, आमदार झाले, तालुक्याला खासदार झाले, परंतु या ठिकाणी मला वाटतं म्हणजे त्यांनी त्यांचं सुद्धा जाणीवपूर्वक करमाळा नगरपालिकेच्या ह्या नागरी सुविधेच्या बाबतीत दुर्लक्ष आहे असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला सांगतो म्हणजे संजय मामाचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. मी काय कुठल्या पार्टीचा नाही, मी कुठल्या गटाचा नाही, मी इंडिपेंडंट माणूस आहे, मी आंबेडकरी चळवळीशी बांधील असणारा माणूस आहे, मी बहुजन महापुरुषांच्या चळवळीशी बांधील असणारा माणूस आहे. <clears throat> परंतु ज्या ज्या ठिकाणी समस्या उद्भवत्या, ज्यांनी चांगलं केलंय त्याचं चांगलंच म्हणलं पाहिजे, ज्यांच्याकडून थोडीशी चुका होत्या त्या चुका त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो प्र-, या ठिकाणी तुम्हाला सांगतो प्रकर्षाने मांडल्या बी पाहिजेत. मग संजय मामाने या ठिकाणी जर तुम्हाला सांगतो एवढे मोठे पैसे मोटरी खरेदी करण्यासाठी जर विद्युत मोटार खरेदी करण्यासाठी जर पैसे दिलेले असतील तर त्याचं टेंडर तुम्हाला सांगतो त्याचं झालेलं म्हणजे टेंडर का लवकर होत नाही, त्या खरेदी का करून घेतल्या जात नाहीत. आणि या ठिकाणी कर्मचारी त्या ठिकाणी भोज नावाचा कर्मचारी आहे, त्यांना विचारलं तर ते सांगतो की बाबा या ठिकाणी अण्णा मोटरी व्यवस्थित नसल्यामुळे असं होतंय. मग तुमच्याकडे जवळजवळ एक कोटी चाळीस लाखाची तुम्हाला निधी, एक कोटी चाळीस एक कोटी चाळीस लाखाचा निधी या ठिकाणी दिलेला आहे, आमदार संजय मामा असताना त्यांनी दिलेला आहे. मग ते काम तुम्हाला सांगतो तातडीनं नगरपालिका पूर्ण का करून घेत नाही? म्हणजे पैसे असताना टेंडर त्या ठिकाणी प्रक्रियेत असताना ह्या अशा गोष्टी तुम्हाला सांगतो का होत्यात, आणि त्याच्यामुळे तुम्ही ह्या ठिकाणी नागरिकांना वेठीस धरायला लागलेला आहे. आणि इथं को-, सा-, नागरिकांना प्रश्न असा पडतोय की ह्या समस्या आम्ही नेमक्या सांगायच्या कोणाला, इथं लोकप्रतिनिधी नाही, नगरसेवक नाही, आणि म्हणून तुम्हाला सांगतो बाकीचं कोणी सांगायला गेलं तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो कोणी ऐकत नाही. मग त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो आंदोलनाचा इशारा आज मी त्यांना त्या ठिकाणी दिलाय. मी त्यांना सांगितलं की तुम्ही महिन्याच्या आत जर ह्या सगळ्या गोष्टी जर पूर्वत्वाला नाही नेल्या तर पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो आम्ही नगरपालिकेसमोर उपोषणाचा मार्ग तुम्हाला सांगतो आम्ही अवलंबल्याशिवाय राहणार नाही. आता या ठिकाणी तुम्ही सर्वांना सर्व महिलांच्या या ठिकाणी तक्रारी ऐकल्या, तुम्ही गल्ली गल्ली जरी फिरला तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला सांगतो पाण्याच्या बोंबसाठी तुम्हाला सांगतो प्रत्येक महिला हातामध्ये तुम्हाला सांगतो झाडू घेऊन प्रशासनाला जाब विचारण्यासाठी सज्ज झालेली आहे. त्याच्यामुळे मी प्रशासनाला या ठिकाणी तुम्हाला सांगतो या ठिकाणी त्यांना तुम्हाला सांगतो म्हणजे आव्हान देतोय की तुम्ही ताबडतोब लवकरात लवकर ह्या गोष्टीचा निपटारा करा, अन्यथा तुम्हाला सांगतो पंधरा ऑगस्टला या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगतो मोठं उपोषण करण्याचा आम्ही सगळेजण प्रयत्नात आहोत.
तर नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिलं की सुरुवातीलाच आपण सांगितलं होतं की एक समाज नेतृ समा सामाजिक नेतृत्व करणारे अ, दशरथ अण्णा कांबळे आहेत, त्यांनी आज त्यांच्याकडे समस्या आली आणि समस्येवर तोडगा काढायचा. मग समस्येवर तोडगा काढत असताना ते तोडगा कायमचाच निघाला पाहिजे. या आता या भूमिकेतून आणि त्या भूमिकेतूनच आता सध्या येत्या पंधरा ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिना दिवशीच अ, दशरथ अण्णा कांबळे यांनी करमाळा नगरपालिकेसमोर उपोषणाचा इशारा दिलेला आहे. परंतु आता येत्या किती दिवसामध्ये करमाळा नगरपालिका या ठिकाणी तर सध्या प्रशासन आहे, परंतु हे प्रशासन खरंच या इशाऱ्याची गंभीर दखल घेतंय का नाही हे पाहणं तितकंच गरजेचं असेल. किंवा जे आता या ठिकाणी अण्णांनी हाही विषय सांगितला की या ठिकाणी अ, नगराध्यक्ष असतील किंवा नगरसेवक ही आता सध्या ही बॉडी अस्तित्वात नाही, त्यामुळे मनमानी कारभार सुरू आहे. मग इशा आता हा जो इशारा आहे हा इशारा दिल्यानंतर सुद्धा हा कार मनमानी कारभार थांबणार आहे का किंवा या ठिकाणी खरंच यांच्या इशाऱ्याची दखल घेतली जाणार आहे का, हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.